तर नमस्कार मित्रांनो, आता चाललो मी जेवण करण्यासाठी. अं, आठ वाजायला दहा मिनटं बाकी आहेत. मस्त फ्रेश झालो आहे, फ्रेश होऊन चाललो जेवण करायला. आणि आता म्हणजे सकाळपासून नाश्ता केलेला, फक्त दुपारी काय जेवलो नाही एवढा आणि जेवण जास्त पण नाही, त्याकरता मग दुपारी ब्रेकच. झोप घेतली मस्त दुपारी झकास. आज मस्त काय खाऊ काही कळेना, व्हेज खाऊ नॉन व्हेज खाऊ, व्हेजच खाऊ म्हणतोय मी. तर मस्त व्हेज खातो आता. रस्त्याचं काम चालू आहे आणि गाडी मागे मागून गाड्या चालू आहे, दिसते हरण. चला तर भेटूया मग आपण हॉटेलमध्ये गेल्यावर. तर फायनली आता हॉटेलपाशी आलो आपण. आवाज येत नसेल तुम्हाला बरोबर, कारण गाड्यांचा आवाज भरपूर झाली भयानक. फायनली आपण आता हॉटेलपाशी आलोच. तर आपल्याला मोबाईलला पण एक कवर टाकायचं आहे, ग्लास ते फुटला आपला वरचा, तर तो पण टाकायचा. चला भेटूया हॉटेलमध्ये. आता हॉटेलमध्ये आलो, मेनू कार्ड घेतलं आहे, मेनू कार्ड करून खातो काहीतरी एकदम भारी जवळपास. रेग्युलर आपण इथे जेवत असतो. राईस प्लेट घेऊयाच, व्हेजमध्ये राईस प्लेट घेऊया. कुठे दिसत नाही ते. Veg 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 तर सांगूया आपण त्याला, तोपर्यंत वाचूया. एक राईस प्लेट, राईस प्लेट एक
चिकन राइस
साधा,
सादा नहीं, अंडा चिकन दोनों।
साधा नहीं होता. तो फिर वेज में क्या है? आज नॉनवेज खाते नहीं यार, वेज खाते हैं इधर. वेज मराठा है, व्हेज मिक्स वेज है, व्हेज सेव भाजी है, व्हेज कुरमा, व्हेज कढाई, एक व्हेज कढाई, व्हेज कढाई आपण एक
वेज कढ़ाई और रोटी।
व्हेज कढाई आणि एक रोटी सांगितलं त्याला, मस्त बनवून सांगितलंय. चला भेटूया ऑर्डर आल्यावर. मित्रांनो मस्त नॅपकिन आणि प्लेट वगैरे प्लस लिंबू पण ठेवला मस्त एकदम. स्टार्टिंग मस्त आहे एकदम. आता ऑर्डर बघूया कशी येते. टाइमपास दिला आहे मस्त, म्हणजे ऑर्डर येण्यापर्यंत खाऊन घ्या म्हणून, भारी एकदम. व्हेज कढाई या मस्त आहे बस.
मुझे भी डाला क्या?
ही व्हेज कढई एकदम मस्त व्हेज कढई आहे, मस्त भारी एकदम. हे हे संपलं कार्यक्रम. कांदा, लिंबू आणि तंदूर. तंदुराला देऊ मारा ठेवून मस्त जक्कास. तंदुरा बाद में लाने का भैया, ठीक आहे. तंदूर आले आपले आता. गरम राहते पण कडक नाही राहत. टेस्ट करून बघूया कशी आहे व्हेज कढई. एक नंबर आहे व्हेज कढई. झालं जेवण आलं मस्त, दाबून दाबून खाल्लं तर आणि उरलं सुरलं पार्सल घेऊन चाललो. थोडं उरलं आहे, जास्त झाली उरलं पार्सल घेऊन रूमवर ठेवून एक मित्र आहे त्याला देऊ खा. चला आता बिल भरूया. बिल किती झालं काय माहीत नाही. दोन सौ दोनशे पस्तीस रुपये बिल झाले. करू पे. चला बाय. चला निघलो जेवण करून, बडीशेप खाऊन मस्त. आणि भाजी आणि थोडे राईस उरला होता, तो पार्सल केला तो, कारण की आपल्याकडे फेकावून द्यायचा शॉर्ट नाही, नाही का नाही. पोटभर जेवण झालं, डायरेक्ट बिल पण मस्त आलं, दोनशे पस्तीस रुपये बिल एकट्याचं. काय एवढं नाही, बऱ्यापैकी आहे. चला आता भेटूया रूमवर बसल्यावर.